आळगाव येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र सातपुडा निवासिनी मनुदेवी मंदिरावर दुकानदारांनी श्री सनातनी मनुदेवी दुकानदार असोसिएशन स्थापन केले आहे. या संघटनेच्या अध्यक्षपदी विश्वदीप पाटील तर उपाध्यक्षपदी किरण कोळी यांची निवड करण्यात आली आहे. सदरची निवड प्रक्रिया दिनांक नऊ एप्रिल बुधवार रोजी दुपारी साडेतीन वाजता पूर्ण करण्यात आली व या असोसिएशनची नोंदणी आता थेट जळगाव येथील धर्मदाय आयुक्तांकडे केली जाणार आहे. आळगाव येथून जवळच सातपुड्याच्या कुशीत आई मनुदेवी मंदिर आहे. या ठिकाणी विविध व्यावसायिक व्यवसाय करतात. तेव्हा या सर्व व्यावसायिक दुकानदारांनी श्री सनातनी मनुदेवी दुकानदार असोसिएशन स्थापन केले आहे. स्थापन झालेल्या असोसिएशनची अधिकृत नोंदणी जळगाव येथील धर्मदाय आयुक्त यांच्याकडे केली जाणार असून ही असोसिएशन महाराष्ट्रात आजपर्यंत कुठल्याच धार्मिक स्थळावर प्रस्थापित झालेली नाही. मनुदेवी येथील व्यावसायिकांनी प्रथमच ही स्थापन केली आहे. तेव्हा या नव्याने स्थापित संघटनेच्या अध्यक्षपदी विश्वदीप पाटील, उपाध्यक्षपदी किरण कोळी, सचिवपदी कैलास पाटील तर सदस्यपदी अमोल पाटील, निलेश पाटील, वामन पाटील, दीपक कोळी, वाल्मिक पाटील, गोपाल पाटील, शशिकांत कोळी, साहेबराव पाटील, दीपक पाटील, योगेश पाटील, योगेश वासुदेव पाटील यांची निवड करण्यात आली आहे. तेव्हा या असोसिएशनच्या माध्यमातून अध्यक्ष विश्वदीप पाटील यांनी सांगितले आहे की मंदिरावर व्यावसायिकांचा कायमस्वरूपी हा व्यवसाय असून ऐन यात्रोत्सवाच्या टायमाला कोणीच या ठिकाणी धुडगूस करणार नाही. इतर बाहेरील अतिक्रमण करणाऱ्या व्यावसायिकांना येथे व्यवसाय करू दिला जाणार नाही. तसेच दुकानदारांमध्ये एकता निर्माण केली जाईल असे सांगितले.
नाही तर सगळेजण एक एक पीस साठी.